नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. येत्या 15 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त आपण अनेक सेवा बघितल्या आहेत आपल्या स्वामींच्या, त्याचप्रमाणे दत्त महाराजांच्या अनेक प्रभावी सेवा तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तुम्हाला जमतील त्या त्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. आपल्या सगळ्यांची एकच अपेक्षा असते की मला माझ्या कामातून वेळ काढून मला सेवा करायची आहे, त्यामुळे माझ्याकडनं जास्तीत जास्त सेवा कशी घडेल याचा विचार आपण केला पाहिजे आणि त्यानुसार आपण सेवा केल्या पाहिजे. अर्थात बघा, संसार प्रत्येकाला असतो, प्रत्येकाला प्रपंच आहे, प्रत्येकाला आपापली कामे आहेत, पण त्या कामातला वेळ काढून आपण किती सेवा करू शकतो हे आपण ठरवायचं आणि त्यानुसार आपण सेवा करायची असते. अर्थात आपण केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही, त्या सेवेचं फळ आपल्याला कुठे ना कुठे मिळत असतं. आपले स्वामी आपली सेवा कधीच वाया जाऊ देत नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, छोटी करा मोठी करा, तुमची सेवा कधीच वाया जात नाही. तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं, फक्त ती वेळ यावी लागते. योग्य वेळ आल्यावर आपले स्वामी आपल्या सेवेचं फळ देतातच, यात काही शंका नाही. फक्त आपला त्यांच्यावर विश्वास हा कायम असायला लागतो. म्हणूनच प्रत्येकाने विश्वास ठेवून अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपल्याकडनं वर्षभर जास्त सेवा घडत नाही, आपल्याला सगळ्यांना संसार आहे, आपण रोज स्वामी सेवा करत असतोच, परंतु हे जे काही विशिष्ट दिन असतात ना, स्वामी पुण्यतिथी असो, स्वामी प्रकट दिन असो किंवा हे दत्त जयंती असो, या कालावधीमध्ये ना आपल्याकडनं खूप सेवा घडते आणि त्या सेवेचा बॅलन्स आपला मागे पडत असतो आणि हा बॅलन्स आपल्याला आपल्या संकट काळात कामा येत असतो आणि त्या सेवेचं फळ आपल्याला अगणित मिळत असतं. जेव्हा आपण विशिष्ट दिनाला विशिष्ट अशी सेवा करतो ना, त्याचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं आणि म्हणूनच आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला सगळ्यांना सेवा करायची आहे. तुमच्यासोबत अनेक सेवा शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही बघा. दत्त महाराजांची पण सेवा तुमच्यासोबत मी काल शेअर केली, त्यामुळे तुम्हाला ज्या कोणत्या सेवा करता येतील, ज्या सेवा करणं शक्य आहे त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांच्या पण तुम्हाला सेवा शेअर केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही 7, 11, 21 दिवसांसाठी करू शकता. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मांडी तारक मंत्राचे अनुष्ठान कसं करायचं आहे दत्त जयंतीनिमित्त ते आपण बघणार आहोत. बघा, हे अनुष्ठान पण तुम्ही 7, 11, 21 दिवसांसाठी करू शकता. अर्थात जर तुम्हाला 21 दिवसांसाठी हे अनुष्ठान करायचं असेल तर तुम्हाला उद्यापासून, म्हणजे उद्या 25 नोव्हेंबर आहे, उद्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. ज्यांना 11 दिवसांसाठी करायचं आहे त्यांनी 5 डिसेंबरपासून सुरुवात करू शकता आणि ज्यांना 7 दिवसांसाठी करायचं आहे त्यांनी 9 डिसेंबरपासून याची सुरुवात तुम्हाला करायची आहे. 15 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि तोपर्यंत आपलं हे अनुष्ठान पूर्ण होऊन जातं. तर ज्या महिलांचा 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरमध्ये मासिक धर्म असेल त्यांनी दत्त जयंती नंतर सुद्धा तुम्ही तुमचे अनुष्ठान पूर्ण करू शकता. जर तुम्ही संकल्प केला असेल 21 दिवस तारक मंत्राचे एक मांडी अनुष्ठान करणार आहे जर तुमचा संकल्प तुम्ही केलेला असेल आणि तुम्हाला जर मध्ये मासिक धर्म आला तर तुम्ही तुमचे तेवढे दिवस दत्त जयंतीनंतर सुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता तारक मंत्राचं अनुष्ठान, तारक मंत्र आपल्या सगळ्यांना माहीत आहेच, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा तो आवडीचा मंत्र आहे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे काय की आपल्या सगळ्या संकटांना तारणारा, तारून नेणारा, आपल्या सगळ्या संकटांना, अडचणींना, दुःखांना तारून नेणारा असा हा मंत्र आहे. तारक मंत्रामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. खूप मोठी मोठी संकटं आपल्यापासून दूर जातात फक्त या तारक मंत्राने. बघा, जेव्हा आपण खूप मोठ्या संकटात सापडतो किंवा खूप आपल्याला अडचण आहे, दुःख आहे, तेव्हा जर आपण तारक मंत्र म्हटलं तर आपल्या मनाला एक खूप मोठा दिलासा मिळतो, स्वामींचा खूप मोठा आधार आपल्याला वाटू लागतो. असा हा तारक मंत्र आहे. आणि आपल्या अडचणी पण, ते संकट जे आहे ते सुद्धा आपल्यापासून दूर जातच आणि आपल्या अडचणी ज्या असतील त्या चुटकीसरशी आपल्या दूर होऊन जातात. तर इतकी मोठी शक्ती या तारक मंत्रामध्ये आहे. तर बघा, आपल्या दत्त जयंतीनिमित्त एक मांडी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. ज्यांना कुठलीही सेवा करायला जमणारच नाही त्यांनी एक मांडी तारक मंत्राचं अनुष्ठान करून बघा. अगदी कमी वेळात होणार तुमची ही सेवा आहे आणि तेवढीच प्रभावी आहे. तुम्हाला खूप जास्त फळ ही सेवा देऊन जाईल. जर तुम्हाला कुठलीही सेवा करायला वेळ नाही, कुठलं पारायण करायला तुम्हाला वेळ नाही, तर तुम्ही नक्कीच एक मांडी तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. आता एक मांडी तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं आहे, जसं आपण एक मांडी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पठण करत असतो, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला तारक मंत्राचं पण अनुष्ठान करायचं आहे. कसं ते सांगते. तुम्ही जेवढा दिवस हे अनुष्ठान करणार असाल तेवढ्या दिवसांचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आपल्या स्वामींसमोर. पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाहीये. आपल्या देव्हाऱ्यामध्ये दिवा आपला चालू असतोच, आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल, फोटो असणारच आहे प्रत्येक स्वामी भक्ताकडे, त्यात काही शंका नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुमची देवपूजा वगैरे करून झाली की तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा सांगून तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता एक मांडी, किंवा जर तुम्हाला फक्त आपल्या स्वामींसाठी तुम्हाला सेवा करायची असेल तुम्ही त्याचनुसार पण तुम्ही सेवा करू शकता. फक्त आधी संकल्प करा की मी माझी ही ही इच्छा आहे आणि या इच्छेसाठी मी संकल्प करत आहे, किंवा तुम्हाला स्वामींसाठी जर ही सेवा करायची असेल तर स्वामी मी फक्त तुमच्यासाठी ही सेवा करत आहे असा तुम्ही संकल्प करा आणि संकल्प सोडून मग तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. बघा, तर तुम्हाला तारक मंत्र 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला पठण करायचं आहे. तारक मंत्र म्हणायला आपल्याला फक्त 2 मिनिटं लागतात, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि आपला तोंडपाठ आहे तो सगळ्यांचा. 2 मिनिटं फक्त आपल्याला लागतात तारक मंत्र म्हणायला. तुम्ही हा तारक मंत्र 11 वेळेस पठण करू शकता, 21 वेळेस पठण करू शकता, 51 वेळेस पठण करू शकता किंवा 108 वेळेस सुद्धा तुम्ही हा तारक मंत्र पठण करू शकता. एक मांडी खूप सुंदर अशी सेवा आहे आणि तुम्हाला या सेवेचे खूप सुंदर सुंदर अनुभव होतील. अवश्य तुम्हाला जर कुठलेही पारायण करायला जमत नसेल ना, तुम्ही हे अनुष्ठान करून बघा, तुम्हाला खूप मनाला समाधान मिळेल आणि त्याचबरोबर ही सेवासुद्धा खूप प्रभावी आहे आणि तितकीच फळ देणारी आहे.
तर तुम्हाला संकल्प करताना म्हणायचं आहे की मी रोज 21 दिवस 11 वेळेस तारक मंत्र पठण करेल, किंवा मी 21 दिवस रोज 21 वेळेस तारक मंत्र पठण करेल, किंवा मी 21 दिवस रोज 51 वेळेस तारक मंत्र पठण करेल. म्हणजे आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला संख्या बोलायची आहे, तेवढा संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही जेवढी जास्तीत सेवा बघा, तुम्ही जेवढे जास्तीत जास्त सेवा करणार अर्थात तुम्हाला फळ पण तेवढंच मिळणार आहे. कसं होतं ना की आपल्याला स्वामींकडनं खूप अपेक्षा असतात की मला स्वामींनी हे द्यावं ते द्यावं, पण त्या बदल्यात आपल्याकडनं तशी सेवा घडत नाही. आपण त्या बदल्यामध्ये तेवढी सेवा स्वामींची करत नाही. आपल्याला वाटतं आपली सेवा खूप थोडी असते आणि आपल्याला वाटतं स्वामींनी मला खूप काही द्यावं, मग तशी सेवा पण आपल्याकडनं घडली पाहिजे. यासाठी तुम्हाला जेवढ्या जास्तीत जास्त वेळेस तारक मंत्र पठण करणं शक्य असेल तेवढा पठण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. 11 वेळेस असो, 21 वेळेस असो, 51 वेळेस असो किंवा 108 वेळेस असो, तुम्हाला तेवढंच फळ तुमच्या सेवेचं मिळणार आहे. तर काय करायचं आहे बघा, संकल्प करून झाल्यावर आधीच तुम्ही एक ग्लास भरून पाणी घेऊन बसा किंवा तांब्या भरून पाणी तुम्ही घेऊन बसा, कारण की त्यावर हात ठेवून आपल्याला तारक मंत्र पठण करायचा असतो. अर्थात देवाऱ्यामध्ये आपला दिवा चालू असतो, अगरबत्ती तुम्हाला लावून द्यायची आहे. त्यानंतर संकल्प करून झाल्यावर तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बघा, ग्लासवर किंवा तांब्यावर हात ठेवून, त्या पाण्यावर तुम्हाला हात ठेवून, उजवा हात ठेवून तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण करत असताना आता तुम्ही एक मांडी हे तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात, बरोबर? तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की एक मांडी म्हणजे काय, की आपलं लक्ष पूर्णपणे आपल्या सेवेत असलं पाहिजे. म्हणजे कोण आलं, कोण गेलं किंवा कोण काय करत आहे. बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण रोज बघा नित्यसेवेमध्ये तारक मंत्र पठण करत असतो. कोणी 11 वेळेस करत असेल, कोणी 1 वेळेस करत असेल, कोणी 3 वेळेस, कोणी 5 वेळेस. आपल्या यथाशक्तीनुसार आपण रोज नित्यसेवेमध्ये तारक मंत्र पठण करत असतो. पण कधी कधी असं होऊन जातं ना की आपलं लक्ष ना दुसरीकडे जास्त असतं, म्हणजे कोण काय करत आहे, कोण आला आहे, कोण गेला आहे, किंवा आपल्याला जर मध्येच फोन आला तर आपण फोनवर बोलतो. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आपल्याकडनं रोज घडत असतात. पण जेव्हा तुम्ही हे अनुष्ठान करणार असाल, तुम्ही जर एक मांडी हे तारक मंत्राचं अनुष्ठान करणार असाल तर तुम्हाला तुमच्या सेवेमध्ये पूर्णपणे लक्ष तुम्हाला केंद्रित करायचं आहे. अजिबात लक्ष द्यायचं नाही की कोण आला आहे, कोण गेला आहे किंवा कोण काय करत आहे, किंवा मोबाईल पण तुम्हाला बघायचा नाही, मोबाईल पण तुम्हाला जवळ घेऊन बसायचं नाही आहे. इतकं आपलं सेवेमध्ये लक्ष असलं पाहिजे. यालाच एक मांडी अनुष्ठान असं म्हणतात. आणि त्याचबरोबर तुम्ही जर 11 वेळेस पठण करण्याचा संकल्प केला असेल, तुम्ही 11 वेळेस पठण होईपर्यंत तुम्हाला तिथून उठायचं नाही, तुम्हाला मध्येच उठता येणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही 21 वेळेस किंवा 51 वेळेस किंवा 108 वेळेससुद्धा तुम्ही जर संकल्प केला असेल की मी तारक मंत्र पठण करणार आहे एक मांडी, तर तुमचा तारक मंत्र पूर्णपणे पठण होईपर्यंत 108 वेळेस असो किंवा 51 वेळेस असो, तुमचा तो पूर्ण पठण होईपर्यंत तुम्हाला मध्येच उठता येणार नाही. तर ही सुद्धा एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि पूर्ण आपलं सेवेमध्ये लक्ष असलं पाहिजे, कोणाशी तुम्हाला बोलायचं नाही किंवा इकडे तिकडे बघायचं सुद्धा नाही. आपल्या सेवेत आपलं लक्ष द्यायचं आहे आणि पूर्णपणे मनापासून पूर्ण श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर आता याचे नियम काय आहेत ते बघा. यातला सगळ्यात पहिला नियम हाच आहे की तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. अर्थात कोणीही या दिवसामध्ये मांसाहार घेणारच नाही जेव्हा आपली सेवा चालू असते, पण तरीही एकदा तुम्हाला सांगितलं की आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे आपली सेवा सुरू असताना. त्यानंतर दुसरा नियम असा आहे की तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे, दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला खायचं नाही आहे. जर तुम्हाला वेळ आलीच, म्हणजे आता बघा बरेच वेळेस काय होतं ना, पुरुष सेवेला बसतात आणि मग त्यांच्या पत्नीला कधी मासिक धर्मामध्येच आला, मग त्यांना तिच्या हातचं खाता येत नाही. अशा वेळेस मग त्यांनी काय करायचं, मग त्यांनी शाकाहारी हॉटेलमध्ये तुम्ही पैसे देऊन तुम्ही जेवण करू शकता, काहीच हरकत नाही. फक्त शाकाहारी हॉटेलमध्ये तुम्हाला जेवण करायचं आहे आणि त्यापूर्वी तुम्हाला 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि मग तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर बघा तुम्हाला तिसरा नियम असा आहे की बघा पहिल्या दिवशी तुम्ही ज्या आसनावर बसून सेवा करणार आहात, अर्थात तुमचा संकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्हाला त्याच आसनावर बसून तुमची सेवा करायची आहे. त्यानंतरचा नियम म्हणजे असा आहे की तुम्ही पहिल्या दिवशी ज्या वेळेमध्ये ही सेवा करणार असाल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. तर ज्या वेळेमध्ये तुम्ही पहिल्या दिवशी ही सेवा केली असेल, जसं तुम्ही सकाळी ही सेवा करणार असाल 7-8 वाजता, संकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्हाला त्याच वेळेमध्ये सेवा करायची आहे. थोडाफार प्लस मायनस टाईम इकडे तिकडे झालं तर काही हरकत नाही, पण प्रयत्न करा की आपण रोज त्याच वेळेला बसू. तर हेच नियम आहेत या तारक मंत्राच्या अनुष्ठानाला. तुम्हाला हे सगळे नियम पाळायचे आहेत आणि यापर्यंत तुम्हाला अनुष्ठान करायचं आहे. फार काही अवघड नाही. आपली इच्छाशक्ती जेव्हा दृढ असते तेव्हा अर्थात आपल्याकडनं स्वामीसुद्धा सेवा करून घेत असतात, त्यामुळे फार काही अवघड नाही. आणि तारक मंत्र म्हणायला आपल्याला एक वेळेस म्हणायला आपल्याला फक्त 2 मिनटं लागतात, तर मग 11 वेळेस म्हणायला आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतील. जसं तुम्हाला वेळ असेल त्यानुसार तुम्ही अनुष्ठानाला बसा आणि आपापल्या परीने तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. ही सेवा तुम्ही कधीही करू शकता दिवसभरामध्ये. फक्त दुपारी 12 ते 12:30 आपण सेवा करत नाही कोणती, स्वामींची असो किंवा दत्त महाराजांची असो, कारण की तो काळ दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो आणि म्हणूनच आपण त्या काळामध्ये कोणतीही सेवा करत नाही. हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. बाकी तुम्ही कुठल्याही वेळेमध्ये सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. फक्त पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला बसणार त्याच वेळेला संपूर्ण तुमचा संकल्प होईपर्यंत बसण्याचा प्रयत्न करा. तर हे जे काही नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत आणि यापर्यंत तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्ही तारक मंत्र म्हटल्यावर ते जे काही तीर्थ आहे तारक मंत्राचं तीर्थ, ते तुम्ही स्वतः प्राशन करा, तुमच्या घरातल्या व्यक्तींना पण तुम्हाला द्यायचं आहे, कारण की ते आपल्यासाठी एक सुरक्षा कवच असतं आपल्या स्वामींचं. बघा रोज आपण तारक मंत्राचं तीर्थ आपण सगळेजण घेत असतो, त्यामागचं कारण म्हणजे संपूर्ण दिवसभर आपलं रक्षण होत असतं, आपले स्वामी आपलं रक्षण करत असतात, आपलं सुरक्षा कवच बनून ते आपल्या भोवती असतात. म्हणूनच तारक मंत्राचं तीर्थ सगळ्यांनी अवश्य रोज घ्यायचं असतं. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही एक मांडी अनुष्ठान करणार असाल तर अवश्य सगळ्यांनी आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना तुम्हाला ते तीर्थ द्यायचं आहे, स्वतः प्राशन करायचं आहे. तुमचा जेवढ्या दिवसांचा संकल्प आहे तेवढे दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे.
तर अशा वेळी तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.